नमस्कार. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर सरकारने लाडक्या बहिणींसाठी एक खास मोठं गिफ्ट दिलं आहे. हप्ता वाढवून मिळणार आहे का? तर हो, हप्ता वाढवून मिळणार आहे संक्रांतीच्या आधी तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना. तसेच केवायसी झालेल्या महिलांना मिळणार का हप्ता, हा ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बिलकुल पण स्किप नका करू. तसेच किती हप्ता वाढवून मिळणार आहे, जानेवारीचा पण मिळणार आहे का, तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कळेल. लाडक्या बहिणींची मकर संक्रांत होणार गोड, थेट खात्यामध्ये जमा होणार तब्बल साडेचार हजार रुपये. सरकारची ही मोठी घोषणा आहे. साडेचार हजार रुपये कसे, तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा पुढच्या आठवड्यात जमा होणार आहे. डिसेंबर प्लस जानेवारी हे दोन हप्ते एकत्रित मिळणार आहेत. एकूण तीन हप्ते, नोव्हेंबरचा, डिसेंबरचा आणि जानेवारीचा. तर हे तीन हप्ते मिळून साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहेत. ही खूप आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तर आणखीन ह्यामध्ये काय काय सांगितले त्यांनी, तर ते एकदा बघा. ई केवायसीला मुदतवाढ मिळणार. सध्या अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर. महापालिका व जिल्हा परिषद निवडणुकांमुळे आणखी एक महिन्याची मुदतवाढ ई केवायसीला मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच आता जरी तुमची केवायसी झाली नसेल तरीही घाबरण्याचं काही कारण नाही, एक महिन्याची मुदतवाढ अजूनही मिळू शकते. तर ह्या महिलांचा लाभ बंद होणार. कोणत्या, तर एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त लाभार्थी, वय एकवीस पेक्षा कमी व पासष्ट पेक्षा जास्त, सरकारी नोकरदार महिला, पुरुष लाभार्थी, चार चाकी वाहनधारक महिला, केंद्र राज्याचा व इतर वैयक्तिक लाभ योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला. तर अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही, ते वगळण्यात येईल. तर महत्त्वाची सूचना तुम्हा सर्वांसाठी, निधी उपलब्ध झाला आहे. नोव्हेंबरचा हप्ता ह्या तीन चार दिवसामध्ये जमा होणार, पण एकतीस डिसेंबरपर्यंत ई केवायसी केली नाही तरी फेब्रुवारीपासून तुमचा लाभ थांबू शकतो. म्हणजेच फेब्रुवारीपर्यंत हप्ते तुम्हाला मिळू शकतात. लाडक्या बहिणींनो, वेळेत ई केवायसी करा आणि हक्काचा लाभ मिळवा. मकर संक्रांती यंदा नक्कीच गोड होणार आहे. कृपया ही अतिशय महत्त्वाची बातमी, माहिती आपल्या कुटुंबातील, नातेवाईकांतील व परिसरातील प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. तर ही बातमी तुम्हाला नक्कीच महत्त्वाची वाटली असेल अशी आशा करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल असं देखील समजते. त्यासाठी जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. योजना घरपोचला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माहिती आणि खरी माहिती तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.